श्री स्वामी समर्थ. भगवान शिवाचे प्रदोष व्रताचे चाळीस उपाय व तोडगे. दिवसानुसार प्रदोष व्रताचे महत्त्व. भगवान शंकराकडे कोणतीही इच्छा मागितली तरी ती पूर्ण होते असं म्हणतात. भगवान शंकराला सोमवार अतिशय प्रिय आहे, पण सोमवार व्यतिरिक्त आणखीनही एक दिवस आहे जो भगवान शंकराला प्रिय आहे. दिवसानुसार प्रदोष व्रताचे महत्त्व. एक. रवी प्रदोष व्रत. या व्रताने दीर्घायुष्य आणि उत्तम स्वास्थ्य लाभते. दोन. सोमप्रदोष व्रत. सर्व मनोकामना पूर्ण होताच सुख समृद्धी लाभते. तीन. भौमप्रदोष व्रत. असाध्य रोगांपासून मुक्ती मिळवून देते. चार. बुध प्रदोष व्रत. या दिवशी व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. पाच. गुरु प्रदोष व्रत. शत्रूंना मात देण्यासाठी या व्रताचे महत्त्व आहे. सहा. शुक्र प्रदोष व्रत. सुख समृद्धी आणि आनंदी दाम्पत्य जीवनासाठी हे व्रत करतात. सात. शनी प्रदोष व्रत. हे व्रत पुत्रप्राप्तीसाठी केले जाते अशी पुराणानुसार सर्वसाधारण मान्यता आहे. आठ. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवपूजा करण्याचे काही महत्त्वाचे नियम. नऊ. शिवाला कधीही तुळस वाहू नये. फक्त शालिग्रामवर वाहिलेली तुळस शिवाला चालते. दहा. शिवतीर्थ आजारांवर असल्यास प्यावे. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी तीर्थ या स्वरूपात सर्व समस्यांवर फायदेशीर आहे. अकरा. शिवपूजा झाल्यावर निरांजन ओवाळून होताच लगेच वेळ न दवडता नैवेद्य दाखवावा लागतो. बारा. शिवपूजेत केवड्याचा वापर करू नये. तेरा. शंखाचे पाणी शिवाला वाहू नये. चौदा. शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभिषेक केला जातो. लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. पंधरा. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही. सोळा. शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे, तरच अभिषेक पूर्ण होतो असे मानले जाते. सतरा. शास्त्रानुसार शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. अठरा. शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. एकोणीस. भगवान शंकराच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका.
वीस. जेथून दूध वाहते तेथेच थांबवा आणि परत जा. हे शिवपूजेचे महत्त्वाचे नियम आहेत. एकवीस. खीर अर्पण करा. मुलांच्या सुखासाठी प्रदोष काळात भगवान शंकराला खीर अर्पण करा. तसेच तुपाचे नऊ दिवे लावून ओम शंकराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. असे केल्याने भगवान शंकराची कृपा होते. बावीस. सुदृढ आरोग्य. सुदृढ आरोग्यासाठी प्रथम शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. यानंतर जल अर्पण करत ओम जूसहा माम पालय पालय या मंत्राचा अकरा माळ जप करा. तेवीस. धन लाभासाठी भगवान शिवाला पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर जल अर्पण करा. दरम्यान ओम नमः शंभवाय या मंत्राचा अकरा माळ जप करा. असे केल्याने भगवान शंकराची कृपा होते. चोवीस. मनोकामनापूर्ती. सर्व मनोकामनापूर्तीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला जल अर्पण करा. यावेळी घरातून पाणी घेऊन जावे. पूजेदरम्यान नमः शिवाय या मंत्राचा अकरा माळ जप करा. पंचवीस. विवाह उपाय. अनेकांना विवाह जुळवताना अडचणींचा सामना करावा लागतो. लवकर विवाह व्हावा यासाठी भगवान शंकराला अत्तर आणि जल अर्पण करा. यावेळी केवड्याच्या सुगंधाचे अत्तर अर्पण करणे टाळावे. दरम्यान ओम पार्वती पतये नमः या मंत्राचा अकरा माळ जप करा. सव्वीस. प्रदोष काळात रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या मंत्राचा हजार वेळा जप करावा. सत्तावीस. प्रदोष असेल त्या दिवशी दिवसभर पूजा करून संध्याकाळी विधिवत शिवशंकराची पूजा केली तर याचा फरक लवकरच जाणवू लागतो. अठ्ठावीस. प्रदोष हा दर महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशीला येतो. प्रदोषाचा उपवास करणाऱ्या लोकांनी घरी किंवा शिवालयात जाऊन महादेवाची उपासना करावी. अठ्ठावीस. प्रदोष काळात महादेवाची आराधना करण्याचा सर्वोत्तम काळ संध्याकाळ असतो. तीस. मांगलिक दोषासाठी मंगळवारी त्रयोदशी तिथी असल्यामुळे याला भौमप्रदोष व्रत म्हणतात. अशा परिस्थितीत ज्या लोकांचा वैवाहिक जीवनात अडथळे येत आहेत किंवा त्यांचे नाते पुन्हा पुन्हा तुटत आहे, त्यांनी या दिवशी मंगलदेवाच्या एकवीस नामांचा जप करावा. असे मानले जाते की यामुळे मांगलिक दोष शांत होईल, लग्नाची इच्छा पूर्ण होते.
एकतीस. हनुमानजी हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात, म्हणून असे मानले जाते की भौम प्रदोष व्रत केल्याने हनुमानजी देखील प्रसन्न होतात. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी ओम भीम हनुमंते श्री रामदूताय नमः या मंत्राचा जप करा. बत्तीस. वैवाहिक जीवनात मधुरता. भौम प्रदोष व्रताच्या दिवशी रेशमी वस्त्रांनी भगवान शिवासाठी मंडप बनवा. यानंतर पीठ आणि हळद घालून स्वस्तिक बनवा. शिवलिंगाची प्रतिष्ठापना करून बेलपत्र, भांग, धतुरा, पांढरे फूल, पंचगव्याने पूजा करावी. असे म्हणतात की यामुळे पती पत्नींमधील अंतर संपते, विचार पटतात आणि प्रेम वाढते. तेहतीस. कर्जापासून मुक्ती. ज्योतिषाच्या मते भौम प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर केशर मिश्रित जल अर्पण करून शिव चालिसा अकरा वेळा आणि नंतर हनुमान चालिसा अकरा वेळा पाठ केल्यास कर्जमुक्ती मिळते. चौतीस. रवी प्रदोष पूजेच्या वेळी बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. अशी तीन बेलपत्राची पानं भगवान शंकराला अर्पण करा. पूजा संपल्यानंतर ती बेलपत्र पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवावीत. हा उपाय केल्यास पैशाची कमतरता दूर होईल, आर्थिक बाजू मजबूत राहील. पस्तीस. प्रदोष व्रताच्या पूजेच्या वेळी शिवाला जल अर्पण करा आणि धतुरा अर्पण करा. शिवलिंगाचे पाणी ज्या बाजूला पडेल त्या बाजूला धतुऱ्याचा देठ असावा. पूजा संपल्यानंतर तो धतुरा फूल कापडात बांधून तिजोरीत ठेवावा. या उपायाने तुमचे धन वाढेल. छत्तीस. रवी प्रदोष पूजा केल्यानंतर गरीब ब्राह्मणाला जव दान करा. हा उपाय केल्याने तुमच्या संपत्तीत वाढ होईल. जव दान केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. सदोतीस. पूजा करताना हे टाळावे. प्रदोष व्रत करणाऱ्या भक्तांनी पूजा करताना तुळशीपत्र, केतकीची फुल, कुंकू, हळद भगवान शंकराला अर्पण करू नये. यासह भगवान शंकराचा अभिषेक शंखाने करू नये. प्रदोष व्रत ठेवणाऱ्या भक्तांनी या दिवशी अन्न, मीठ, लाल मिरची खाऊ नये. या दिवशी पूजेच्या वेळेचे भान ठेवले पाहिजे. अडोतीस. बुध प्रदोषाच्या शुभ मुहूर्तावर बुधग्रहाशी संबंधित वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि असे केल्याने शिवाच्या कृपेसोबत तुमच्या कुंडलीतील बुध ग्रहाची मजबूत होते. बुध प्रदोषाच्या दिवशी हिरव्या भाज्या, मूग डाळ दान करा किंवा गाईला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला आत्मसमाधानही मिळेल आणि शिवाचा आशीर्वादही प्राप्त होईल. एकोणचाळीस. बुध प्रदोष तिथीला तुळशीची सेवा करणे देखील शुभ मानले जाते. असे मानले जाते की असे केल्याने तुम्हाला भगवान शिवासोबत भगवान विष्णूचीही आशीर्वाद मिळतो. चाळीस. या दिवशी तुळशीला दूध आणि पाणी मिसळून अर्पण करा आणि तुळशीच्या मातीचा टिळा लावा. तसेच प्रसाद म्हणून तुळशीची पाने खडी साखरेसोबत घ्या. श्री स्वामी समर्थ.